आमच्या भाऊ बहिणींना बसले भाऊ बहिणींनो. आता मगापासून म्हणतोय काय भाऊ बहिणींनो, आमच्या आईला म्हणतोय व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव, तर म्हणते तोच बनव तोच बनव. आता मी एकट्यानं हमी घेतली ना व्हिडिओ काढायची, हमी एकट्यानं घेतली, जणू मी समज गबाळ घेणार आहे म्हणून. मला असं म्हणते काढ काढ, असू दे बा भावा बनवून मी काढतो मी काढतो व्हिडिओ. मलाच लय गरज आहे व्हिडिओ काढायची, तिला काही गरज नाही. पण माहेर गेलती, माझ्या आले मागाशीच. कोणते आहे रेके रेके लागते या भाऊ बनवून बाळ बाहेर झालं या. आता मारूचा लाड कोण सकट नाही करणार. आधी मारू लाडाचे आता ते बाळ आता वाकडा दाखवायचे बाता तुम्ही.
आमचं आहे बाय.
हा तुमचं ना आमचं बाळ आहे,
आमच्या मम्मीच्या पोटात नाही.
आमचं आहे बाळ.
आमच्या मम्मीच्या पोटात नाही.
भावा बनवला डबा करते आपल्या एवढं एवढं ते दवाखान्यात होते ते पण आले ते घरी.
चालू आहे.
भावा बनवून आमच्या घरात दररोज असतं बाजारचं
ए, बंद कर ना.
बाजारचं. भाऊ बनवून आता एकटीचा डबा डबा करते हा, वरण करते आणि काय भात भात काय टाकायला आळणी भात लागतो ना खायला ते भाऊ बनवून. आता हे आता भाऊ बनवून कसं असतं घरात, आता पैसे असल्या पैसे असलं का नाही म्हणता का नाही इथं काय आणायचं आणायचं का घरात काय ना काय ना काय सांगा ते काय म्हणतं ते काय नको आणू आणि हाय समज भाऊ पण समजा पैसे गेले का नाही करतो काय म्हणतात ते घरात काय नाही नुसतं काय आणणार नाही नुसतं पैसे काय बी करतो या. मी कमवत आहे माझी मॅच करतोय भावा बहिणींना. आता जवळ जवाना तवा म्हणल्यावर काय इथं काय घरात काय सांगा काय नाही काय आणायचंय का काय म्हणताय ते नको आणू आणि बघ बघेन आमच्या आम्ही चुप चुपच म्हणलं बघा आता मग आता काय म्हणताय ह्या संपलं आणि ते संपलं आणून ते आण. काय काय करते झालं बघ येड.
भावा बहिणींनो, आमच्या घरात तर एक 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 ह्याचा माणूस आहे. आता एवढे दिवस क बसली बरं का आमची माता माऊली, आणि आज काय म्हणते घरात काय नाही, आणखी काहीतरी घरात पैसे असले पैसे असले ना भाऊ बहिणींनो, काय सकट नाही ते बोलत. जवळ पैसे असल्यावर समजा पैसे असं गेलं का नाही चैनीवर कुठं असं खाण्यावर पिण्यावर लगेच भांडणं काढते माझ्या परत. काय करतोय, एवढं काम केलं, हे केलं, ते केलं, आणि जाते एक एक दिवस जाते काम काम करते एक दोन दिवस, आणि माझ्या हाकत धावते ती मग मालकी हाक. आता बसले बघा रो रुसून भाऊ बहीण घरात, ते बसू द्या. मी मी पण काय नसतो आणत एवढा दिवस. मी हॉटेलमध्ये बाहेर जाऊन खायचो, जावं नाही याला कळलं. आता आता काय जावा फायदा आहे बोलून. मी काय खाल्लं भावा बाबार भावा बहिणींनो, वडापाव खाल्लं, पुरी भाजी खाल्ली, हे खाल्ले, ते खाल्लं. पण चव्हाणा म्हणले यान त्यान संपले घरातलं, यान त्यान. आता काय सगळं नाही, आता काय सगळं नाही घरात भाऊ बहिणींनो. माळवा नाही, काय नाही, डाळी नाही, त्या काय नाही, पीठ नाही, काय नाही, काय नाही, समजा संपलेला संपू द्या. मी हमी घेतली होती असं सामान आहे आणायचे, काय आणायचे घरात ते बघल आण नाही तर तिकडं तसं तिकडं बसेल ती. मला काय नाही करायचं कोणाचं. काय करत तिकडं आहे माकडेने. हे हे हेड झालेलं.
मी नाही,
मग कोण आहे,
दुसरं कोणतं आहे.
कोण आहे,
ही हाय ही येड ही हाय ही वरडते.
कोण आहे हेड? कोण हे माझी
मी वरडते, मी वरडते.
आता का बसली होय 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 मग आता का बसली?
ला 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 ला
काय बी करते बघा ही. सोड हात माझा, सोड की.
मी नाही सोडणार,
काय अशी करते येड्यावानी भाऊ बहिणींना.
नाही सोडणार.
बाबा मारू आणला बाळ झाल्यापासून मारू लय खुश झाली या. होय मारे मारे ए मारे, बाळ कुठं आहे बाळ?
काय? ग- दवाखान्यात आहे.
काय करतोय? बरोबर झोपलंय का उठलंय?
झोपलाय.
झोपलंय होय.
हा.
जेवला का नाही बाळ?
नाही झोपला.
इकडे बघ की वर का बघतोय खाली इकडे इकडे.
त्याच्या चिंताड्या केल्या होय ग.
अहो कसं कसं करतोय येड्यावानी. शेंब शेंबड पुस आधी शेंबड आलेला बाहेर. चला मग भावा बहिणींनो, कसं वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि थोडं समजून सांगा तुमचं जर ऐकल ती.
चिंताड्या केल्या तर.